नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यावर्षी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीची सेवा आणि भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच महिला मार्गशीर्ष गुरुवार करत असतात, सर्व नियम देखील पाळतात. पण जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करत नसाल तरी देखील काही नियम सर्वांनाच पाळायचे आहेत. काही घरात सर्व नियम पाळले जातात तर काही घरात काही चुका केल्या जातात. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, माता लक्ष्मीची उपासना करत असतो, पण त्याचबरोबर आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. संपूर्ण महिनाभर आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. संपूर्ण महिनाभर घरात मांसाहारी पदार्थ बनणार नाहीत याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. कारण मार्गशीर्ष सुरू झाल्यावर पहिले सहा दिवस मल्हारी षडरात्र उत्सव आहे, त्यामुळे सहा दिवस मांसाहार वर्ज्य करायचाच आहे. त्यानंतर दोन दिवसात आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. सात दिवस पारायण करून आठव्या दिवशी आपल्याला त्या पारायणाची सांगता करायची आहे. म्हणजे हे आठ दिवस आणि पहिले सहा दिवस जवळजवळ पंधरा दिवस आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे. या सेवा करता करता अर्धा मार्गशीर्ष महिना तर संपतोय, मग उरले पंधराच दिवस. मग एवढे पंधरा दिवस जर आपण मांसाहार वर्ज्य केला तर काय हरकत आहे? काही महिला मार्गशीर्ष गुरुवार तर करतात, पण फक्त गुरुवार सोडून इतर वारी त्या मांसाहार करतात. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणार असाल तर पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचाच आहे. शक्य असल्यास घरात मांसाहारी पदार्थ बनवू नयेत. घरातील इतरांना ही मांसाहार वर्ज्य करण्यास सांगावा, कारण त्यांना ते पदार्थ महिलाच बनवून देतात. घरातील सर्वांना विनंती करा की एक महिना मांसाहार वर्ज्य करा, पण नाहीच ऐकलं तर अशा वेळेला माता लक्ष्मीची माफी मागून तुम्ही स्वतः सर्व नियम पाळा आणि आपली सेवा चालूच ठेवा. काही महिला मेस चालवतात, त्यांना आठवड्यातून एकदा मांसाहारी पदार्थ बनवावा लागतो. तर काय करायचं? तर काही हरकत नाही, तुम्ही स्वतः सर्व नियम पाळा आणि आपली सेवा करा, कारण तुमच्या पोटापाण्यासाठी तुम्ही हा व्यवसाय करत आहात आणि आपल्या जीवनात आपले कर्म खूप महत्त्वाचे असते, त्यानंतर बाकी सर्व. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर पर अन्न देखील तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. माहेरचं तुम्ही खाऊ शकता, बाहेरचं देखील खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरचं आपल्याला खायचं नाही. या महिन्यात आपल्याला घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरात भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरात स्वच्छता ठेवायची आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. परंतु आपल्याला गुरुवारी स्वच्छता करायची नाही. गुरुवारच्या अगोदरच मंगळवारी, बुधवारी आपल्याला पूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. या महिन्यात सेवा करत असताना जर कोणी आपल्याला नावे ठेवले, कोणी आपली निंदा केली तर त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. कोणालाही त्याचे प्रत्युत्तर देऊ नका आणि आपली सेवा चालूच ठेवा. आपल्या कुटुंबासाठी आपण ही सेवा करत असतो, मग कोण काय म्हणतं याकडे दुर्लक्ष करा. या महिन्यात कोणाची निंदा करू नका, कोणाची टीका करू नका, नावं ठेवू नका. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण गुरुवारी केस धुत नाही, फरशी पुसत नाही, पण काही महिलांना हे शक्य होत नाही. काही महिलांचं असं म्हणणं असतं, बुधवारी ब्रह्मचर्य उल्लंघन झाल्यामुळे गुरुवारी केस धुवावे लागतात, त्यामुळे बुधवारी ब्रह्मचर्य पालन करावं, जेणेकरून गुरुवारी आपल्याला केस धुवायचा प्रश्नच येणार नाही. गुरुवारी केस धुवू नयेत असे मानले जाते, त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही हा नियम पाळावा. घरातील स्वच्छता पण गुरुवारी करत नाहीत, पण जर तुमच्या घरात जर हे नियम मान्य करत नसतील तर तुम्ही तुमच्या घरातील नियमांप्रमाणे, तुमच्या घरातल्यांच्या वडीलधाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही करू शकता. कारण आपण आपल्या घरामध्ये एखादा नवीन नियम सुरू केला तर घरात वादविवाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे घरात भांडणे होण्यापेक्षा आपण आपल्या वडीलधाऱ्यांचे ऐकलेले कधीही चांगले. त्यामुळे आपल्या घरातल्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण हे नियम पाळावेत. गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नाही, पण आपल्याला काय करायचं आहे की पूजा मांडणी करताना आपल्याला तेवढीच जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाकी सर्व घरात गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण गोमूत्र हे खूप पवित्र मानलं जातं. तुम्हाला जर उपवास करायला जमत नसेल तरी देखील तुम्ही या सर्व सेवा करू शकता. तुम्ही पूजा मांडणी करू शकता, बाकी स्तोत्र मंत्र वगैरे सगळं तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे हे व्रत करणार नसाल तरी देखील मी सांगितलेले हे सर्व नियम तुम्ही पाळायचे आहेत. हे नियम पाळल्यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते असे मानले जाते. आपली आजी, आपली आई हे गुरुवारचे व्रत पूर्वीपासून करत आलेले आहेत, मग आपल्याला काय हरकत आहे? यापूर्वी तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कधी केले नसेल तरी देखील तुम्ही यावर्षी नक्की सुरुवात करा. हे व्रत केल्यानंतर आपल्याला अनेक प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये कुंकुमार्चन, महालक्ष्मी अष्टकम यांचा देखील समावेश आहे. काही महिलांचा असाही प्रश्न असेल की जर समजा आम्हाला मासिक धर्माचा पाचवा दिवस हा गुरुवारी असला तर केस धुवायचे का? तर आपण चौथ्या दिवशी केस धुवतच असतो, तर पाचव्या दिवशी केस धुवायची गरज नाही. काही महिलांना जर मासिक धर्माचा चौथा दिवस हा गुरुवारी असला तर त्या दिवशी दोनदा आंघोळ करून त्या पूजा अर्चा करतात, पण हे योग्य नाही. चौथ्या दिवशी तुम्ही फक्त कहाणी श्रवण करू शकता, बाकी सर्व स्तोत्र मंत्र श्रवण करू शकता, पण स्वतः पूजा मांडणी करून पूजा विधी करणं योग्य नाही. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात फक्त चारच गुरुवार आहेत आणि हे चार गुरुवार आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे सर्व नियम पाळायचे आहेत. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.